सत्तर वर्षांच्या मनोरमाताई एका बेंचवर बसून आपल्या नशिबाला दोष देत होत्या. तेवढ्यात एक दहा वर्षांचा गोंडस मुलगा आपली छोटी सायकल चालवत उद्यानात आला आणि सायकलवरून खाली उतरून इकडे तिकडे फिरू लागला. तेव्हा त्या मुलाची नजर मनोरमाताईंकडे गेली. तेव्हा तो धावतच मनोरमाताईंजवळ गेला आणि म्हणाला, आजी तू येथे का बसली आहेस? त्या मुलाच्या तोंडून मनोरमाताईंनी आजी हे नाव ऐकल्यावर त्यांच्या डोळ्यातून पाणी आले, कारण आजपर्यंत कुणीच त्यांच्याजवळ इतक्या प्रेमाने बोललेलं नव्हतं. पण मनोरमाताई काहीच बोलल्या नाहीत. तेव्हा त्या मुलाने त्यांचा हात पकडला. जसं त्याने हात पकडला तसं तो म्हणाला, आजी तुला तर खूप ताप आला आहे. त्या मनोरमाताईंनी लगेच त्या मुलाच्या हातून आपला हात सोडून घेतला आणि म्हणाला, नाही बाळा, तू माझा हात पकडू नकोस, नाहीतर तू सुद्धा आजारी पडशील. काही हरकत नाही आजी, माझी आई डॉक्टर आहे, ती लगेचच मला बरं करेल. आणि आजी तू पण चल ना माझ्या घरी, माझी आई तुलासुद्धा लगेच बरं करेल. तो मुलगा मनोरमाताईंच्या हाताला पकडून खेचतच म्हणत होता. तेव्हा मनोरमाताई म्हणाल्या, अच्छा बाळा, तुझं नाव काय आहे? तेव्हा तो मुलगा म्हणाला, अगं आजी तू किती विसरभोळी आहेस, तू तर माझे नाव ठेवले होतेस आणि तूच विसरून गेलीस. मनोरमाताईंना त्यांचे बोलणे काहीच समजत नव्हतं की हा मुलगा असे का बोलत आहे. तेव्हा तो मुलगा हसतच म्हणाला, आजी कदाचित तुझं वय जास्त झालं आहे, त्यामुळे ती विसरली असेल. मी तर तुझा नातू देवांश आहे, तू मला एवढ्या लवकर कशी विसरलीस? असं बोलून तो मुलगा मनोरमाताईंना खेचतच आपल्या घराकडे घेऊन जाऊ लागला. त्या मनोरमाताई म्हणाल्या, बाळा असे कोणालाही आपल्या घरी घेऊन जात नाही, तुझे आई बाबा तुला शोधत असतील, बाळा तू पटकन तुझ्या घरी जा. या सर्व गोष्टी मनोरमाताईंनी त्या मुलाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत त्याला समजावून सांगितल्या. तेव्हा तो मुलगा म्हणू लागला, आजी असे वा वाटते की वयासोबत तू सर्व गोष्टी विसरून गेली आहेस. असे म्हणत त्या मुलाने तोंडावर हात ठेवला आणि हसत म्हणाला, तू आज माझी आजी आहेस, मी असेच कोणाला थोडी माझ्या घरी घेऊन जात आहे. चल ना आजी, आपल्या घरी चल. मनोरमाताईंनी त्या मुलाच्या घरी जाण्यासाठी खूप नकार दिला, परंतु त्या मुलाने त्यांचं काही ऐकलं नाही. शेवटी हार मानून मनोरमाताई आपल्या काठीचा आधार घेत हळूहळू त्या छोट्याशा देवांसोबत त्यांच्या घराच्या गेटवर पोहोचल्या. त्याने गेट उघडला तसं त्याच्या बाबांचा रमेशचा आवाज आला, देवांश बाळा असे एकटा कुठे गेला होतास? मी तुला बजावून सांगितलं होतं ना की एकट्याने कुठेही जाऊ नकोस. आता थांब, मी तुला चांगलंच सांगतो. रमेश आपल्या मुलाला देवांशला घरातून मोठ्या आवाजात रागाने बोलत होता. तेव्हा देवांशने मनोरमाताईंचा हात सोडला आणि म्हणाला, आजी तू इथेच थांब, मी बाबांना बोलावून येतो. असे म्हणून तो धावतच दा घरामध्ये गेला. तर इकडे देवांश बाबा रमेशचा आवाज ऐकून मनोरमाताई विचार करू लागल्या की आपल्याला त्यांच्या घरात जायला नको, कारण त्यांनी आपल्याला वाईट साईड बोलून हकलून दिलं तर. कारण मनोरमाताईंची वेशभूषा पाहून तर त्यांच्याबरोबर कुणी नीट बोलतसुद्धा नव्हतं, त्यामुळे घरात जाण्याची गोष्ट तर दूरचीच होती. मग त्या विचार करू लागल्या की देवांश तर अजून खूप लहान आहे, त्यामुळे त्याला कुठे माहीत आहे की कोण स्पृश्य आहे आणि कोण अस्पृश्य आहे.
त्यामुळे आपल्याला त्यांच्या घरात नको असा विचार करून मनोरमाताई आपल्या हातातील काठीचा आधार घेऊन त्यांच्या घराच्यापासून दूर जाऊ लागल्या. इकडे देवांश जसा त्यांच्या घरात आतमध्ये गेला तसं त्यांनी आपल्या बाबांना हात पकडला आणि म्हणाला, बाबा बाहेर चला ना, मला तुमची आजीबरोबर भेट घडवून द्यायची आहे, चला ना बाबा. देवांशचे बोलणे ऐकून रमेश म्हणाला, बाळा तू पुन्हा एकदा खोडकरपणा करू लागला आहेस. मी तुला किती वेळा सांगितलं आहे ना की तुझी आजी देवाघरी गेली आहे, पण तू असं ऐकणार नाहीस. आता तुझी चांगली धुलावी धुलाई करावी लागेल, असे म्हणत रमेशने प्रेमाने द देवांशला उचलून घेतले. तेव्हा देवांश म्हण देवांश म्हणाला, नाही बाबा, बघा ना आजी बाहेर उभी आहे, तिला खूप ताप आला आहे, अगोदर तुम्ही बाहेर येऊन तर बघा. देवांशने खूप हट्ट केल्यावर रमेश बाहेर येऊन पाहू लागला तर त्याला कुणीही दिसलं नाही. तेव्हा तो म्हणाला, बाळा इथे तर कुणीही नाही बाबा, इथे माझी आजी होती, मी तिचा हात पकडून तिला इथपर्यंत आणलं होतं, ती इथेच उभी होती, मी खरं बोलत आहे. ठीक आहे बाळा, काही हरकत नाही, पण तू रडू नकोस, उद्या माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्यामुळे देवांश बाळा तुला काय हवं आहे? परंतु देवांश एकच गोष्ट बोलत होता, आजी इथेच उभी होती, मला आजी हवी आहे. तेव्हा रमेश थोड्या मोठ्या आवाजात म्हणाला, आता रडणं खूप झालं हा बाळा, आता शांतपणे घरात जाऊन झोप. बाबांच्या अशा ओरडण्याने रडतच छोटा देवांश झोपी गेला. संध्याकाळी जेव्हा देवांची आई, देवांशची डॉक्टर्स डॉक्टर आई घरी आली तेव्हा देवांशला असे उदास पाहून ती म्हणाली, अरे बाळा आज असं तोंड पाडून का बसला आहेस, काय झालं, बाबा तुला ओरडले का? तेव्हा रडतच देवांशने आपल्या आईला मिठी मारली आणि म्हणाला, आई बाबा मला ओरडले, बाबा खूप वाईट आहेत, मी त्यांच्याबरोबर कट्टी घेतली आहे. तेव्हा रमेश हसतच म्हणाला, अच्छा, माझ्या बाळाने माझ्याबरोबर कट्टी घेतली आहे, बघू तरी ते दे जरा. देवा तेव्हा देवांश म्हणाला, जा, मी तुमच्याबरोबर बोलणार नाही, जोपर्यंत तुम्ही माझ्या आजीला घेऊन येत ना येणार नाहीत तोपर्यंत मी तुमच्याबरोबर बोलणार नाही. अरे बाळा, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तुझी आजी आता नाही राहिली, तुझी आजी आता देवाघरी गेली आहे, त्यामुळे ती आता पुन्हा येणार नाही. बाबा, आजी माझी इथेच होती. तेव्हा डॉक्टर सरिता रमेशकडे आश्चर्याने पाहू लागली. तेव्हा रमेश म्हणाला, अगं हा सकाळ पाऊस सकाळी पाऊस थांबल्याबरोबर गुपचूप घरातून बाहेर गेला होता, तेव्हा मी याला ओरडलं, तेव्हापासून याला माझा राग आला आहे आणि सकाळपासून याने आजीच्या नावाने रडगाणं चालू केलं आहे. तेव्हा डॉक्टर सरिता म्हणजे त्याची बायको आपल्या मुलाचा मान राखण्यासाठी म्हणाली, ठीक आहे बाळा, आम्हीसुद्धा तुझ्या आजीला शोधण्यासाठी प्रयत्न करू, मग तर ठीक आहे ना, आता तरी असं हाच बघू, माझा छोटासा मुलगा खूपच हट्टी झाला आहे. आपल्या आईचे असे बोलणे ऐकून देवांश खुश होऊन पुन्हा एकदा आपल्या आईला मिठी मारू लागला आणि रात्री आपल्या आजीविषयी चर्चा करत झोपी गेला. तो झोपी गेल्यानंतर झोपल्यानंतर डॉक्टर सरिता आणि रमेश दोघेही विचारात पडले की मुलं कधीही खोटं बोलत नाहीत, मग तो हा काय बोलत होता सकाळी? पण ही गोष्टसुद्धा शक्य नाही आहे की त्याची आजी जिवंत आहे. शेवटी ते दोघेही आपल्या मुलाला झालेला भ्रम आहे असे मानून झोपी गेले. सकाळी जेव्हा देवांश उठला तेव्हा रमेश आणि डॉक्टर सरिता दोघांनीही आपल्या मुलाला मोठ्या प्रेमाने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याला सकाळी सकाळी आंघोळ घालून स्वच्छ असं तयार करून मंदिरात दर्शनासाठी घेऊन गेले. आज रमेश आणि डॉक्टर सरिता दोघांनीही आपापल्या ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. रमेश आणि डॉक्टर सरिता देवांशच्या वाढदिवसाच्या दिवशी जवळपासच्या मंदिरात, आजूबाजूला असणाऱ्या मंदिरात त्याला आठवणीने घेऊन जात असायचे. कारण मोठ्या परिश्रमाने आणि खूप नवसाने त्यांना हा मुलगा झाला होता. त्यामुळे दरवर्षी ते अंबा मातेचं दर्शन करून तिचे आभार मानत असत आणि गरिबांना जेवणाचं वाटप करत असत. आजसुद्धा त्यांनी सर्वात अगोदर अंबा मातेची पूजा केली, दर्शन केलं आणि त्या दोघांनी मिळून ते जेवण तयार केलं होतं ते जेवण गरिबांना वाटले. मग काही वेळ त्या मंदिराच्या प्रांगणामध्ये बसले होते. तेव्हा देवांश तिथे खेळू लागला. तेव्हाच एका एक वयोवृद्ध महिला तिथे पडलेले झाडाची पाने एका झाडूने गोळा करत होती. तेव्हा देवांशची नजर त्या महिलेवर पडली. तेव्हा तो लगेच धावत त्या महिलेजवळ गेला. अरे आजी, तू कुठे गेली होतीस? त्या मुलाचा आवाज ऐकल्याबरोबर ती वयोवृद्ध महिला म्हणजेच मनोरमाताई दचकल्या, कारण त्यांनी देवांशचा आवाज चांगल्या प्रकारे ओळखला होता. तेव्हा देवांश म्हणाला, अगं आजी, तू काल कुठे गेली होतीस? तू गेल्यानंतर मी किती रडलो, तू तिथे थांबलीच नव्हतीस. तू खूप वाईट आहेस, तू प्रत्येक वेळेला मला सोडून जातेस. तेव्हा देवांश धावतच रमेश आणि डॉक्टर सरिता त्यांच्याजवळ गेला आणि त्यांचा हात पकडत त्यांना मनोरमाताईंजवळ घेऊन आला आणि म्हणाला, हे बाबा बाबा हे बघा बाबा, तुम्ही काल म्हणत होतात ना की माझी आजी नाही आहे, ही बघा माझी आजी. आई बघ ना, आजीची तब्येत बरी नाही आहे, तिला खूप ताप आलेला आहे. आई आजीला बघ ना, असं म्हणत देवांशने मनोरमाताईंचा हात आपल्या आईच्या डॉक्टर सरिताच्या हातात दिला. तेव्हा डॉक्टर सरिता पाहू लागली तर खरंच खरंच मनोरमाताईंना खूप ताप आलेला होता. तेव्हा तेथील आवाज ऐकून मंदिरातील पुजारीसुद्धा तेथे आला आणि म्हणाला की अरे बाळा, ही महिला तर खूप दुःखी आहे. ही कधीकधी इथे येते आणि इथे एका बाजूला बसून कितीतरी तासन तास रडत राहते. तिचे मन ठीक नसेल तेव्हा ती अशीच मंदिराच्या आजूबाजूला पडलेल्या कचरा साफ करत राहते. पण तिच्याकडे पाहून असं वाटत होतं की बिचारीचं या जगामध्ये कुणीही नाही. असे बोलून मंदिरातील पुजारी आरतीसाठी निघून गेला. तेव्हा देवांश म्हणाला, आई आजीला औषध दे ना, तिला लवकर बरं वाटेल, तर ती माझ्याबरोबर खेळेल. कारण तुम्ही लोक तर तुमच्या कामा तुमच्या कामाला निघून जाता, घरात मी एकटाच राहतो. माझ्या आजीला घरी घेऊन चला ना. सरिता तसेही एक डॉक्टर होती. मनोरमाताईंची अशी अवस्था पाहिल्यानंतर ती त्यांना आपल्या घरी घेऊन गेली आणि एक ग्लास दुधाबरोबर त्यांनी औषधे खाण्यासाठी दिली. थोडा वेळ आराम केल्यानंतर मनोरमाताई त्यांच्या घरात जात घरातून जाऊ लागल्या. तेव्हा देवांश मनोरमाताईंचा हात पकडत म्हणाला, आजी तू कुठे जात आहेस? प्लीज आजी, आता तू कुठेही जाऊ नकोस. असं म्हणत देवांशने मनोरमाताईंना मिठी मारली.
तेव्हा आई त्याची आई सरिता आणि रमेश मनोरमाताईंना म्हणाला, तुम्ही आता कुठेही जाऊ नका, कारण तुम्ही अजूनही पूर्ण बरे झालेले नाहीत. तेव्हा मनोरमाताई म्हणाल्या, बाळा माझं काय आहे, मी कुठेही जाऊन राहीन. तुम्ही लोकांनी एका अनोळख्या व्यक्तीसाठी एवढं काही केलं, या जगात असं कोणी कोणासाठी करतं का? सर्व लोक माझी अशी अवस्था पाहून माझ्यापासून दूर पळून जातात. तुम्ही लोकांनी माझ्यासाठी एवढं केलं, देव तुम्हाला नेहमी सुखी ठेव. मनोरमाताई आतमध्येच बाहेर जाऊ लागल्या. तेव्हा सरिता म्हणाली, नाही आई, जोपर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे बऱ्या होत नाहीत तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ शकत नाहीत. तसेही देवांश तुम्हाला आजी म्हणत आहे, त्यामुळे तो तुमच्याशिवाय राहू शकत नाही. त्यामुळे तुम्ही इथे आरामात राहा. डॉक्टर सरिताचे एवढे प्रेमळ बोलणे ऐकल्यानंतर मनोरमाताई तिथे थांबण्यासाठी नकार देऊ शकल्या नाहीत. काही दिवस तिथे थांबल्यानंतर मनोरमाताईंच्या शारीरिक स्वास्थ्यामध्ये खूप सुधारणा झाली. त्यांना योग्य वेळी औषधं, योग्य वेळी जेवण आणि दूध, फळे असा आहार मिळाल्यामुळे मनोरमाताई शारीरिकदृष्ट्या स्वस्थ वाटू लागल्या. आता देवांशसुद्धा त्यांच्याबरोबर आनंदाने राहू लागला होता. मनोरमाताई त्याला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवत होत्या. एक दिवस डॉक्टर सरिता आणि रमेश दोघेही बसून चहा पित होते. सोबतच मनोरमाताईसुद्धा बसल्या होत्या. त्यामुळे डॉक्टर सरिता म्हणाली, आई तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक गोष्ट विचारू का? हा विचार ना बाळा. आई तुमचे सुद्धा कुटुंब असेल ना, तुमची सुद्धा मुलं असतील, तरीसुद्धा तुम्ही अशा एकट्या अवस्थेत एकट्या कशा? मनोरमाताई उदास मनाने म्हणाल्या, बाळा माझं सुद्धा एक छोटं कुटुंब होतं, पण मला माहीत ना आता ते कुठे आहेत कुठे आहेत मला माहीत नाही. असे डॉक्टर सरितांनी प्रश्नार्थक नजरेने विचारले. कुठे आहेत ते? त्यावर मनोरमाताई म्हणाल्या, बाळा तीन वर्षापूर्वी मी आणि माझा नवरा रघुनाथराव आम्ही तीर्थयात्रेला गेलो होतो. परंतु तीर्थयात्रा झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी परत येत असताना रस्त्यामध्ये आमचा अपघात झाला. तो अपघात एवढा भयानक होता की माझा नवरा रघुनाथराव यांचा जागीच मृत्यू झाला आणि मी अभागी माझ्या नवऱ्याचे शेवटचे दर्शनसुद्धा घेऊ शकले नाही. माझा एक मुलगा आहे, त्याचं नाव नवीन आहे आणि त्याची बायको, तिचं नाव पूजा आहे. त्यांची दोन मुले आहेत, सोनू आणि मोनू. जोपर्यंत माझा नवरा होता तोपर्यंत माझ्या घरामध्ये माझाच राज चालत होता. कुणीच माझ्यासमोर मोठ्या आवाजात बोलत नव्हतं. परंतु माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझ्या मुलावर आणि सुनेवर जणू काही मी एक ओझं बनून राहिली होती. कारण अपघातानंतर मी माझ्या कामासाठी सुद्धा त्यांच्यावर अवलंबून राहू लागली होती. शेवटी एक दिवस माझी सून पूजा तिच्या नवऱ्याला म्हणाली की मी या म्हातारीपासून खूप त्रासली आहे. हिने तर माझं माझं हिने तर माझं जगणं मुश्किल केलं आहे. तेव्हा माझा मुलगा म्हणाला, पूजा तू अगदी बरोबर बोलत आहेस, पण आईला कुठे सोडून तर येऊ शकत नाहीत ना, त्यामुळे हिला सहन तर आपल्याला करावंच लागेल. माहीत नाही ह्या म्हातारपणात तीर्थयात्रेला जाण्याची काय गरज होती. आता मोडून तोडून बसली आहे घरात. आता आयुष्यभर आपल्याला हिचं ओझं उचलावं लागेल. हिच्या सेवेसाठी एखादी बाईसुद्धा ठेवू शकत नाही, कारण त्या बाईचा पगार आपल्यालाच द्यावा लागेल.
तेव्हा पूजा म्हणाली, मला काही माहीत नाही आहे तुमचं, तुम्ही काहीही करा, परंतु मी आता तुमच्या आईचं कोणतेही काम करणार नाही. त्यामुळे माझ्याकडून एखादी बाई त्यांची सेवा करण्यासाठी ठेवा. तेव्हा ते माझ्या मुलाने एका बाईला माझी सेवा करण्यासाठी ठेवली, परंतु तीसुद्धा माझ्या सुनेच्या प पचनी पडली नाही. माझी सून त्या बाईलासुद्धा परेशान करू लागली आणि मी कामवाली बाई माझं काम करण्याऐवजी माझ्या सुनेचीच कामं करू लागली. कधी ती कामवाली अगोदर माझ्याकडे आली तर लगेचच सुनबाईला राग यायचा. खरं तर माझी सेवा करण्याचे फक्त कारण होते, पण सुनबाई तर त्या कामवालीकडून दिवसभराची तिचीच कामं करून घेत असायची. शेवटी ती कामवाली बाई माझ्या सुनेची अशी नाटकं पाहून काम सोडून गेली. तिने खोटं सांगितली की मला दोन तीन दिवसांची सुट्टी हवी आहे, परंतु ती पुन्हा कधी आलीच नाही. ज्या दिवशी कामवाली काम सोडून गेली त्या दिवशी माझ्या रूममध्ये कोणीही जेवण घेऊन आले नाही. भुकेने व्याकुळ होऊन माझ्या सुनेला मी आवाज देत होती, परंतु कोणीही माझा आवाज ऐकला नाही. शेवटी मी कशी तरी पडत झडत किचनमध्ये पोहोचली. तेव्हा समोरच्या एका ग्लासमध्ये दूध ठेवले होते आणि चुकीने माझा पाय त्या ग्लासला लागला आणि त्या ग्लासातील दूध खाली सांडले. त्या आवाजाने माझी सून धावतच तिच्या रूममधून किचनमध्ये आली आणि जोरात ओरडू लागली. जोरात ओरडत ओरडू लागली, या म्हातारीने तर आमचं जगणं मुश्किल केलं आहे. तिने अगोदर त्या कामवालीला परेशान करून पळून लावली आहे कामवालीला, आणि आता सर्व दूध खाली सांडले. दिवसेंदिवस ही आमचा खर्चच वाढवत आहे. आज तर हिला मी सोडणार नाही, असं बोलत तिने मला धक्के मारत माझ्या रूमपर्यंत आणली आणि माझ्या रूमच्या दरवाजातूनच मला आतमध्ये ढकलून दिली. परंतु त्या परिस्थितीमध्ये मला आधार देणारं कुणी नव्हतं. ती पूर्ण रात्र मी वेदनाने विव्हळत होती, पण कुणीही मला पाहण्यासाठी आलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठून रूम बाहेर जाऊ लागली तेव्हा माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि मी तिथेच बेशुद्ध होऊन पडली. जेव्हा मला शुद्ध आली, माझे डोळे उघडले तेव्हा मी एका सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. मी तिथल्या एका नर्सला विचारलं की मी इथे कशी आली आहे. तेव्हा ती म्हणाली की तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला इथे घेऊन आले होते, पण माहीत नाही आता ते कुठे गेले आहेत. जोपर्यंत मी हॉस्पिटलमध्ये होती तोपर्यंत मला कुणीही पाहायला सुद्धा आले नाही. पूर्ण एक महिना मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर मला कुणीही घेण्यासाठी आलं नाही. शेवटी मी कसं तरी माझं सामान घेतलं आणि हॉस्पिटलच्या बाहेर पडली. त्यांनी माझ्या बॅगेमध्ये काही फाटलेले कपडे, माझ्या नवऱ्याचा एक जुना फोटोही ठेवला. तेव्हापासून मी इकडे तिकडे भटकत आहे. मुलासाठी आम्ही सर्व काही कुर्बान केले, परंतु मुलाला एक म्हातारी आई सांभाळणंसुद्धा जड झालं आहे. हे बोलताना मनोरमाताईंच्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा डॉक्टर सरिता आणि रमेश दोघांच्याही डोळ्यात पाणी आले. तेव्हा छोटा देवांश मनोरमाताईंच्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाला, आजी तू का रडत आहेस, मी आहे ना तुझ्याजवळ, असं म्हणून तो मनोरमाताईंच्या मांडीवर येऊन बसला. तेव्हा डॉक्टर सरिता मनोरमाताईंना म्हणाली, हो आई, तुम्ही अजिबात चिंता करू नका, आम्ही लोक आहोत ना, आम्ही सुद्धा तुमच्या मुला आणि सुनांप्रमाणेच आहोत. हळूहळू वेळ निघून गेली.
आता मनोरमाताई डॉक्टर सरिता आणि रमेशच्या घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे राहू लागल्या होत्या. त्या कुठेही फिरायला गेल्या तरीसुद्धा ते दोघे फिरायला कुठे गेले तर मनोरमाताईंना ते आपल्याबरोबर घेऊन जात होते. त्या दोघांना आता असेच वाटू लागले होते की एका मोठ्या माणसानेच च्या आशीर्वाद सतत आम्हाला मिळत आहे. त्यामुळे सर्वजण एकमेकांबरोबर मोठ्या आनंदाने राहत होते. एक दिवस अचानक मनोरमाताईंनी रमेश आणि डॉक्टर सरिताला आपल्याजवळ बोलावून घेतले आणि आपल्या नवऱ्याच्या प्रतिमेच्या पाठीमागे ठेवलेली काही कागद बाहेर काढत म्हटली कागदपत्रे बाहेर काढत म्हणाली, बाळा, आज मी तुम्हाला लोकांना काहीतरी देणार आहे. तेव्हा आश्चर्यचकित होऊन डॉक्टर सरिता म्हणाली, हे काय आहे आई? बाळा, हे जमिनीचे कागदपत्र आहेत. ही जमीन माझ्या नवऱ्याने तीर्थयात्रेला जाण्या अगोदर खरेदी केली होती. मी विचार केला होता की तीर्थयात्रेवरून घरी आल्यानंतर मुलांना सरप्राईज देईल, परंतु येताना रस्त्यामध्येच आमचा अपघात झाला आणि माझा नवरा तर देवाला प्रिय झाला. खरं तर हे पेपर मी माझ्या सुनेला आणि मुलाला देणार होती, परंतु त्यांच्या माझ्याबरोबरचे वा वागणे आणि त्यांची वागणूक पाहून मी हे पेपर माझ्या नवऱ्याच्या फोटोच्या फ्रेमच्या पाठीमागे लपवून ठेवले होते, कारण मुलाला आणि सुनेला या कागदपत्रांविषयी समजू नये म्हणून. पण त्यांना तर आपल्या बा बाबांचा फोटोसुद्धा त्या घरामध्ये नको होता, म्हणून त्यांनी माझ्या कपड्यासोबत माझ्या नवऱ्याचा फोटोसुद्धा माझ्या बॅगेमध्ये टाकून ठेवला होता. आता तुम्हीच माझी मुलं आहात, तुम्ही माझी एवढी काळजी घेत आहात, म्हणून मी हे कागदपत्रे मी तुम्हाला देत आहे. प्लीज बाळांनो, तुम्ही हे घेण्यासाठी नकार देऊ नका. नाही आई, आम्ही पण हे घेऊ शकत नाही. नाही बाळा, मी हे तुमच्या उपकाराच्या बदल्यात देत नाही आहे. मी आता माझा मुलगा आणि सून तुम्हालाच मानत आहे, त्यामुळे माझं प्रेम समजून हे कागदपत्र तुमच्याजवळ ठेवा. तेव्हा डॉक्टर सरिता आणि रमेश काही वेळासाठी शांत झाले आणि म्हणाले, कारण त्या जमिनीची किंमत आज कमीत कमी पन्नास लाख रुपये होती. कारण जेव्हा मनोरमाताईंच्या नवऱ्याने ती जमीन खरेदी केली होती, त्या जमिनीच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट झालेली नव्हती त्यावेळेस. परंतु आता तीन वर्षामध्ये या ती जमीन नवीन बनवलेल्या हायवेच्या बाजूला येत होती, म्हणून त्या जमिनीचे भाव गगनाला भिडले होते. त्यामुळे अशा प्रकारची जमीन आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला खरेदी करणे शक्य नाही. म्हणून ते नवरा बायको दोघे आपल्या म्हणाले, आई, आम्ही ही जमीन नाही घेऊ शकत. आम्ही तुमची सेवा कोणत्या लोभापोटी केलेली नाही. प्लीज आई, आम्ही हे जमिनीचे कागदपत्र नाही घेऊ शकत. तेव्हा मनोरमाताई एकदम एकदम उदास झाल्या. मनोरमा ताईंना अशा उदास आणि दुःखी झालेलं पाहून डॉक्टर सरिता म्हणाली, अच्छा ठीक आहे आई, तुम्ही परेशान होऊ नका. आम्ही तुमचा मान राखतो, पण तुम्हाला सुद्धा आमची एक गोष्ट मान्य करावी लागेल. आम्ही त्या जमिनीत वर एक हॉस्पिटल बांधतो. त्या हॉस्पिटलवर तुमचं नाव असेल आणि त्या हॉस्पिटलमध्ये गरीब लोकांवर मोफत उपचार केले जातील किंवा कमीत कमी पैशांमध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात येतील, परंतु त्या हॉस्पिटलचे सर्व अधिकार तुमच्याच हातात असतील. डॉक्टर सरिताचे असे बोलणे ऐकल्यावर बरोबर मनोरमाताईंना खूपच आनंद झाला. त्या लगेचच म्हणाल्या, अरे बाळा, यापेक्षा चांगलं काय असू शकतं? पण हॉस्पिटल बनवण्यासाठी खूप पैसे लागतील ना?
तेव्हा रमेश म्हणाला, आई तुम्ही त्याची चिंता करू नका, कारण तुमची ती जमीन खूप मोठी आहे. जर आपण त्या जमिनीचा काही भाग विकला तर आपल्याला खूप सारे पैसे मिळतील आणि काही पैसे आपण शिल्लक राह राहिलेल्या जमिनीवर कर्ज घेऊन हॉस्पिटल बनवण्यासाठी त्या पैशांचा वापर करू शकतो. या गोष्टीवर सर्वांचे एकमत झाले. तेव्हा रमेशने त्या जमिनीतील काही भाग विकला आणि बँकेकडून उरलेल्या जमिनीवर हॉस्पिटल उभारण्यासाठी काही कर्ज घेतले आणि हॉस्पिटल बनवण्याचे काम सुरू झालं. दोन वर्षातच एक खूप मोठे हॉस्पिटल बनवून तयार झाले. मनोरमाताईंच्या हस्ते त्या हॉस्पिटलचा शुभारंभ करण्यात आला. त्या हॉस्पिटलची प्रसिद्धी हळूहळू सर्व जागोभर पसरू लागली, कारण जेवढे गरीब लोक होते ते हळूहळू त्याच हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी येऊ लागले. या अनमोल कामासाठी मनोरमाताईंना राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्याची घोषणा झाली. त्या दिवशी सकाळी लवकर उठून मनोरमाताई आंघोळ करून पूजापाठ करून देवांशला स्कूलमध्ये पाठवण्याची तयारी करत होत्या. तेवढ्यात त्यातच डॉक्टर सरिता मनोरमाताईंच्या जवळ आली आणि म्हणाली, आई तुमचा आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. तुम्ही तिथे थोडा लवकरच पोहोचा. तुम्ही असे करा, देवांशला स्कूलमध्ये सोडल्यानंतर सरळ तिकडेच या, नाहीतर तुम्ही आत्ताच माझ्याबरोबर तिकडे चला. नाही बाळा, तू जा, तुला उशीर होईल, मी माझ्या नातवाला स्कूलमध्ये पाठवते आणि मग येते. मनोरमाताई आता देवांशला स्कूलमध्ये सोडवण्यासाठी निघाल्या. तेव्हा रस्त्यामध्ये देवांश चिप खाण्यासाठी हट्ट करू लागला. तेव्हा मनोरमाताईंनी एक चिप्स पॅकेट आणून देवांशला दिलं. तेव्हा त्यातील चिप्स खाऊन तो पॅकेटने तो पॅकेट देवांशने स्कूलच्या गेटसमोर असणाऱ्या रस्त्यावरच टाकला. तेव्हा मनोरमाताई म्हणाल्या, बाळा कचरा असा रस्त्यावर फेकायचा नसतो. तेव्हा देवांश सॉरी सॉरी आजी असं म्हणत धावतच स्कूलच्या गेटमधून आतमध्ये निघून गेला. मनोरमाताई आता त्या चिप्सचं पॅकेट उचलण्यासाठी त्या पॅकेटजवळ पोहोचल्या. तेवढ्यातच एक कार त्यांच्याजवळ येऊन थांबली आणि चिप्स पॅकेट बाहेर फेकत त्या गाडीतील माणूस म्हणाला, हे घे म्हातारे, हा सुद्धा उचल. त्या मनोरमाताईंनी मागे वळून पाहिलं तर त्यांचा मुलगा नवीन आणि सून पूजा त्यांना पाहून आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले की ही म्हातारी इथे कुठे फिरत आहे, इकडे कुठे आली आहे. तेवढ्यातच मनोरमाताईंची सून पूजा अजून एक चिप्सचं पॅकेट मनोरमाताईंच्या तोंडावर फेकत म्हणते, हे घे म्हातारे, खूप दिवसापासून उपाशी असशील ना, हे घे खाऊन घे आणि हा कचरासुद्धा कचऱ्यामध्ये फेकून दे. तेवढ्यातच मनोरमाताईंच्या कारचा ड्रायव्हर आला आणि त्यांनी त्यांच्या मुलाच्या जोरात कानशिलात मारली आणि म्हणाला, तुमची एवढी हिंमत, तुम्ही मॅडम बरोबर अशा प्रकारे बोलत आहात. तेव्हा नवीन म्हणाला, अरे ही काही कोणती मॅडम वगैरे नाही आहे, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. एवढं तर त्याच्या दुसऱ्या गालावर अजून एक जोरात कानाखाली पडली. तू आता जास्त बडबड केलीस ना तर तुला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये पाठवेल, मग तिकडे चक्की पिसत राहा. तेव्हा मनोरमाताई म्हणाल्या, अरे बाळा, काय याच्या नादी लागला आहेस, चल आपल्याला उशीर होत आहे. तेव्हा ड्रायव्हर मनोरमाताईंना कारमध्ये बसवून हॉस्पिटलमध्ये घेऊन पोहोचला.
तेव्हा डॉक्टर सरिता म्हणाली, आई तुम्ही कुठे राहिला होतात? मी तुमची किती वेळ वाट पाहत होते. चला लवकरच मीटिंग सुरू होणार आहे. सर्वजण तुमचे सर्व लोक तुमचीच वाट पाहत आहेत. मनोरमाताई मीटिंगमध्ये पोहोचल्या. अजून मीटिंग चालूच होती. तेवढ्यातच अचानक नर्स डॉक्टर सरितांना बोलवण्यासाठी आली. मॅडम, एक इमर्जन्सी केस आली आहे, प्लीज तुम्ही लवकर या. तेव्हा डॉक्टर सरिता लगेच मीटिंग सोडून हॉस्पिटलच्या आतमध्ये आल्या आणि ते त्यांनी पाहिलं की पाहिलं तर एक व्यक्ती खूपच गंभीर अवस्थेत अवस्थेमध्ये स्ट्रेचरवर पडला होता. त्याच्या एका पायाला खूपच गंभीर दुखापत झाली होती. तेव्हा डॉक्टर सरिता म्हणाल्या, याचे इमर्जन्सी ऑपरेशन करावे लागेल, कदाचित त्यांचा पायसुद्धा कापावा लागेल. तेव्हा त्या व्यक्तीच्या बाजूच्याच बेडवर पडलेल्या महिला डॉक्टर सरिताचे बोलणे ऐकून रडू लागली आणि म्हणाली, प्लीज डॉक्टर, माझ्या नवऱ्याला वाचवा. आता डॉक्टर सरिता त्या महिलाबरोबर बोलतच होत्या. तेवढ्यातच मनोरमाताई तेथे आल्या. जेव्हा त्या महिलेची नजर मनोरमाताईंवर पडली तेव्हा तेव्हा ती महिला ओरडतच म्हणाली, ए म्हातारे, तुझी इथे येण्याची हिंमत कशी झाली? नक्कीच तू वाईट नजर टाकली असशील म्हणून माझ्या नवऱ्याची अशी अवस्था झाली आणि आमचा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा डॉक्टर सरिताने मागे वळून पाहिले तर मनोरमाताई उभ्या राहिलेल्या होत्या तिथे. तेव्हा डॉक्टर सरिता त्या महिलेला म्हणाल्या, तुम्हाला माहीत आहे का या कोण आहेत? तेव्हा डॉक्टर सरिताचे बोलणे चालू असतानाच मध्येच ती महिला म्हणाली, डॉक्टर तुम्हाला माहीत नाही, ही महिला खूपच कमनशिबी आहे. अगोदर हिने हिच्या नवऱ्याला खाल्ले आणि आता माझ्या हसत्या खेळत्या कुटुंबाला हिची नजर लागली आहे. तेव्हा डॉक्टर सरिता ओरडतच म्हणाल्या, जर तू आता शांत बसली नाहीस तर तुझ्यासाठी तुझ्यासाठी चांगलं होणार नाही. तुला माहीत आहे का ह्या कोण आहेत? ह्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून ह्या हॉस्पिटलच्या मालकीनबाई आहेत, श्रीमती मनोरमा मनोरमा मनोरमाताई. कदाचित तुम्ही बाहेरून येताना ह्या हॉस्पिटलचं नाव वाचलं नाही. हे ऐकल्याबरोबर ती महिला हैराण झाली. ती महिला म्हणजेच मनोरमाताईंची सून पूजा होती. काही वेळानंतर ती मनोरमाताईंवर हसत होती. अहो डॉक्टर मॅडम, असे कसं होऊ शकतं? तेव्हा डॉक्टर सरिता म्हणाल्या, काय होऊ शकते काय नाही ते अगोदर तुम्ही पैशांची व्यवस्था करा, त्यांच्या ऑपरेशनची व्यवस्था करा. ऑपरेशनसाठी कमीत कमी दोन ते तीन लाख रुपये खर्च येईल. तेव्हा पूजा म्हणाली, पण डॉक्टर, मी एवढ्या लवकर इतक्या पैशांची व्यवस्था कशी करू शकते? पूजाला आता काय करावं काहीच कळत नव्हतं. पण आज मात्र तिने केलेल्या वाईट कर्माची तिला आठवण होत होती. म्हणून तिने लगेचच मनोरमाताईंचे पाय पकडले आणि त्यांची माफी मागू लागली. प्लीज I, आम्हाला माफ करा आणि तुमच्या मुलाला वाचवा. डॉक्टर सरिता हे सर्व पाहून आश्चर्यचकित होऊन बघत होत्या. मनोरमाताईंकडे पाहू लागली. त्या मनोरमाताई म्हणाल्या, हा माझाच मुलगा आणि सून आहे, त्यामुळे त्यांच्यावर मोफत उपचार व्हायला हवे. तेव्हा डॉक्टर सरिता म्हणाली, हो आई, तुम्ही अजिबात चिंता करू नका, मी लगेच त्यांच्यावर उपचार सुरू करते.
त्यानंतर मनोरमाताई तिथून बाहेर आल्या, परंतु त्यांच्या डोळ्यामध्ये एक सुद्धा अश्रू नव्हता. त्या शांतपणे तिथून आपल्या घरी निघून आल्या. संध्याकाळी डॉक्टर सरिता जेव्हा घरी आल्या तेव्हा मनोरमाताईंना पाहून त्या चकित झाल्या, कारण त्यांना वाटत होते की आज आई खूप दुःखी असतील. पण मनोरमाताई त्यांचा मुलगा देवांश बरोबर खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे खेळत होत्या. डॉक्टर सरितांना पाहिल्याबरोबर मनोरमाताई समजून गेल्या की त्या त्यांना काय विचारणार आहेत, म्हणून त्या स्वतः डॉक्टर सरितांना म्हणाल्या, बाळा, तुला वाटत असेल की मी त्या लोकांसाठी मला वाईट वाटत वाटलं वाटत असेल तर हो, माणुसकीच्या नात्याने मला त्या लोकांचं वाईट वाटले, परंतु एक आई म्हणून त्यांच्याबरोबर आता माझे कोणतेही नातं राहिलेले नाही. पुढे मनोरमाताई म्हणाल्या की वेळ किती पटकन निघून जाते आहे ना, काही समजतच नाही. म्हणून सरिता बाळा, मी असा विचार करते की नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण जवळच्याच मंदिरात जाऊन गरिबांना जेवण देऊया आणि जेवढे गरजू लोक आहेत त्यांना ब्लँकेट आणि स्वेटर देऊया, कारण आजसुद्धा खूप लोक असे आहेत जे थंडीने परेशान आहेत, ज्यांच्याकडे परिधान करण्यासाठी पुरेसे कपडे नाहीत आणि राहण्यासाठी छत नाही, खाण्यासाठी अन्न नाही. कारण आजपासून तीन चार वर्षांपूर्वी जेव्हा देवांश मला भेटला होता तेव्हा माझी अवस्थासुद्धा अशीच होती. माझ्याकडे राहण्यासाठी कोणतेही छत नव्हते आणि थंडीपासून बचाव करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं उबदार असा कपडा माझ्याकडे नव्हता. त्या दिवशी उद्यानामध्ये बेंचवर बसून मी थंडीने कुडकुडत होती. मला ताप होता. जर त्या दिवशी देवांश माझ्याजवळ आला नसता तर कदाचित काही दिवसांमध्ये मी या जगातून निघून सुद्धा गेली असती. असे बोलता बोलता मनोरमाताईंच्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा डॉक्टर सरिता म्हणाली, अहो आई, तुम्ही भावूक होऊ नका, तुम्ही योग्य तेच बोलत आहात. आपण या नऊ वर्षांच्या नव नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काहीतरी नवीन करूया. मी आजच दुकानवाल्याबरोबर बोलून ब्लँकेट आणि स्वेटरची ऑर्डर देते. तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका. जसं तुम्ही म्हणत आहात तसंच होईल. दहा दिवसानंतर नऊ वर्षाच्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी देवांशसुद्धा लवकर उठला आणि मनोरमा ताईंना म्हणाला, आजी, मी पण आज तुझ्याबरोबर ब्लँकेट आणि स्वेटर वाटण्यासाठी येईन. हो बाळा, का नाही, तुझ्यामुळेच तर मी आज या सर्व गोष्टी करत आहे. साधारणतः अकरा वाजेपर्यंत रमेश आणि डॉक्टर सरितासुद्धा तयार होऊन मंदिराच्या प्रांगणामध्ये पोहोचले होते. सुरुवातीला डॉक्टर सरिता आणि मनोरमाताईंनी तिथे उपस्थित सर्व गरिबांना जेवण दिले. मग सर्वांना एक एक ब्लँकेट आणि स्वेटर वाटण्याचं काम सुरू झाले. ते काम झाल्यानंतर सर्वजण जेव्हा घरी जाण्यासाठी कारमध्ये बसले तेव्हा तेवढ्यात पूजा आपला नवरा नवीनला व्हीलचेअरवर घेऊन तिथे पोहोचली. मनोरमाताईंसमोर हात जोडून त्यांची माफी मागत म्हणाली, प्लीज आई, आम्हाला माफ करा. आम्ही तुमच्यावर खूपच वाईट वाट वागलो, तुमच्यावर खूप अत्याचार केले, पण प्लीज I, तुम्ही आमच्याबरोबर घरी चला. आई, तुम्ही तुमच्या मुलाची अवस्था बघा. तेव्हा मनोरमाताई म्हणाल्या, कोण मुलगा, कुणाचा मुलगा?
बाळा, तुम्हा लोकांबरोबर माझं कोणतंही नातं नाही आहे. माझा फक्त एकच मुलगा आणि सून आहे, ज्यांच्याबरोबर मी आता उभी आहे आणि राहत आहे आणि दोघे माझी खूप चांगल्या प्रकारे सेवा करत आहे, काळजी घेत आहे. तुम्ही लोकांनी तर मला मारण्यासाठी सोडून दिले होते. आज हाच माझा नातू देवांशमुळे मी आज अशा परिस्थितीमध्ये तुमच्यासमोर उभी आहे, असे मनोरमाताई देवांशच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. तेव्हा कारमध्ये शिल्लक राहिलेले जेवण आणि स्वेटर काढून आपल्या मुलाला आणि सुनेला देत त्या म्हणाल्या, देवाच्या कृपेने आज आम्ही गरजू लोकांना जेवण आणि स्वेटर वाटले होते. तुमचं नशीबसुद्धा चांगले होते, त्यामुळे तुम्ही बरोबर योग्य वेळेत पोहोचलात. म्हणून हे जेवण आणि स्वेटर घ्या. सकाळपासून तुम्ही काही खाल्लेलं नसेल, असं म्हणत मनोरमाताईंनी आपल्या नातवाचा देवांशचा हात पकडला आणि रमेश आणि डॉक्टर सरितासोबत आलिशान कारमध्ये बसून आपल्या घराकडे निघून गेल्या. आज त्यांचा मुलगा आणि सून मनोरमाताईंकडे पाहतच राहिले होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मनोरमाताईंनी आपल्या मुलाला आणि सुनेला माफ केले नाही. हे योग्य केले का? तुम्हाला काय वाटतंय की त्यांना यो माफ करायला हवं होतं की नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही जर कथा तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कथेपर्यंत, तोपर्यंत धन्यवाद.